सर्वात प्रथम सर्वांना माझा दंडवत प्रणाम. आपण डोंबेग्रामच्या लीळा ऐकतोय. याआधी आपण पार्ट 1मध्ये डोंबेग्रामच्या लीळा ऐकल्या. ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2 या पुस्तकातून आपण ह्या लीळा ऐकतोय आणि पहिल्या भागात आपण सांगितल्या. आता आपण दुसऱ्या भागातही डोंबेग्रामच्या लीळा ऐकणार आहोत. तर चला ऐकूया. उत्तरार्ध लीळा क्रमांक 128. निधिवासेया गमणी भट्टाजवरू निवृत्ती नेवाशीला पाठवून भट्टोबासाची ताप निवृत्ती. एके दिवशी सर्वज्ञाचा पूजा उत्सव झालेला होता. जेवण झाले, गुळणा केला, मग विश्रांती घेतली. झोपेतून उठले व आपल्या आसनावर बसले. तेव्हा नेहमीप्रमाणे सर्व भक्तजन सर्वज्ञांजवळ येऊन दंडवत घालून श्रीचरण लागून समोर बसले. तेव्हा सर्वज्ञांनी कृपादृष्टीने सर्वांकडे पाहिलं व म्हणाले, अहो तुम्ही सर्वजण आलात, पण वानरेश आले नाहीत, ते का? तेव्हा दादोस म्हणाले, जीजी, आपला वानरा तापाने बेभान झालेला आहे, त्याला स्मृती राहिलेली नाही, स्वतःला सांभाळताही येत नाही. सर्वज्ञ म्हणाले, जा पाहू, बोलवा इकडे. दादोस गेले. भट्टोबास उंच मठात झोपले होते. दादोस भट्टोबासांना म्हणाले, नागदेवा चल, तुला सर्वज्ञांनी बोलवलं आहे. दादोस व भट्टोबास स्वामींकडे आले. खरोखरच ते तापाने अतिशय अशक्त झालेले होते. त्यांचे डोळे तर अक्षरशः लालगर्द दिसत होते. आणि तरीही स्वामींनी त्यांना विचारले, काय वानरे या, तुम्हाला म्हणे तापेमुळे स्वतःचीही शुद्ध नाही. जीजी, कोण म्हणते मला शुद्ध नाही ते? स्वामींच्या प्रश्नाचे रोग जाणून भट्टोबास कमालीच्या निग्रहाने म्हणाले, तर मग आम्ही काही कामानिमित्त कुठे पाठवलं तर जाऊ शकाल? स्वामींनी त्यांची परीक्षा बघण्याचे ठरवून विचारले व त्यांनी होकार दिल्यावर स्वामी बाईसाला म्हणाले, बाई, आम्ही वाणेरशाला नेवाशाला पाठवत आहोत, तुम्हाला काही मागवायचं आहे काय? बाईसा म्हणाले, हो बाबा, मागवायचं आहे. मग बाईसानं नेवाशाच्या बाजारातून 20 दामच्या वस्तू आणावयास सांगितल्या व एक दाम शिल्लक म्हणून दिला. तेव्हा भट्टोबास म्हणाले, जीजी, मला थोडा विसर पडतो, तरी किती दामाचे काय घ्यावे व कोणकोणत्या वस्तू घ्याव्यास सांगितले आहेत ते आठवणार नाही. सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही बाजारात गेल्यावर जसे जसे पदार्थ पाहाल तसे तसे हे सर्व आठवेल. हो जी. मग सर्वज्ञांनी पुन्हा विचारले, परत यायला किती वेळ लागेल? भट्टोबास बाहेर आले. दिवसाचा अंदाज घेतला व म्हणाले, जीजी, सर्वज्ञाचा पूजा उत्सव झाल्यानंतर येईल. सर्वज्ञ पुढे म्हणाले, भट्टो, जेवण करून जा. भट्टोबास म्हणाले, जीजी, मला भूक नाही. असे म्हणून त्यांनी सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरण लागले व निवासाकडे निघाले. डोंबेग्रामचे वामनमती विलास नावाचे एक भक्त नेवाशाला पुराण अध्यापन करीत होत असत. त्या दिवशी ते सर्वज्ञाच्या दर्शनाला आले होते.
ते ज्या दिवशी पुराण वाचायला जात नसत त्या दिवशी स्वामीच्या दर्शनाला येत असत. सर्वज्ञ बाईसास म्हणाले, बाई, याच्या हाती वानरासाठी काही शिदोरी पाठवा. हो बाबा. मग बाईसांनी वरण भात कालवून वामनमती विलास यांच्या हाती डबा दिला. सर्वज्ञ म्हणाले, रस्त्याने जाताना ते दिसले तरी हाक देऊ नका, जवळ पोचल्यावर विचारावे. हो जी. म्हणून वामनमती विलास सर्वज्ञांना दंडवत घालून भट्टोबासाच्या मागोमाग नेवाशाला निघाले. ते भट्टोबासांना रस्त्यात पुढे जाताना पाहायचे, परंतु बोलत नव्हते. तसेच त्यांच्या मागोमाग चालायचे. भट्टोबास नेवाशाजवळील कणेश्वराला पोहोचले तेव्हा सर्व अंग घामाने ओलचिंब झालं होतं. म्हणून त्यांनी कणेरेश्वराच्या घाटावर अंग धुतले. त्यामुळे अंगातील सर्व ताप निघून गेला आणि जोराची भूक लागली. मग मनाशीच म्हणाले, सर्वज्ञ जेवायचे म्हणत होते तेव्हाच जेवलो असतो तर बरं झालं असतं, असे म्हणून निघायला लागले. तेवढ्यात वामनमती विलास त्यांच्याजवळ आले व भट्टोबासांना विचारलं, भट्टो जेवाल? भट्टोबास म्हणाले, काय जेवू? हे घ्या जेवा, सर्वज्ञांनी तुमच्यासाठी शिदोरी पाठवली आहे. मग भट्टोबासांना फार बरं वाटलं, सुख वाटले. माझी चिंता सर्वज्ञांनाच आहे हो. आनंदाने कणेरेश्वराच्या घाटावर भट्टोबासांनी जेवण केलं. मग नेवाशात बाजारात गेले. तेथे बाईसांनी सांगितलेले पदार्थ पाहिले आणि घेऊ लागले. पदार्थ घेत व वामनाच्या ओटीत टाकत. असे 20 दामाचे पदार्थ विकत घेतले व एक दाम उरला. त्याचे काय घ्यावे याचे भट्टोबासांना आठवत नव्हतं. सर्व बाजार हिंडले पण काहीच आठवेना. मग मनाशीच बोलले, तरी मी सर्वज्ञांना सांगितलं होतं की मला आठवण राहणार नाही. कशाचं काय घ्यायचं, आता हा दाम उरला, काय करावं? शेवटी तो दाम त्यांनी गाठी बांधला. वामनमती विलास बाजार करताना सोबत होतेच. ते कणेरेश्वराच्या देवळापर्यंत भट्टोबासांना वाटे लावायला आले. सर्व सामानाचे गाठोडे बांधून भट्टोबासाच्या डोक्यावर ठेवून दिले. वामन मतिविलास परत नेवाशाला गेले व भट्टोबास सर्व सांगितलेला बाजार घेऊन नेवाशाच्या वाटेला लागले. दिवे लागण्याची वेळ झाली होती. अंधार पडला होता. पुढे झाडी लागली होती. त्या झाडीत एक वाट देई गावला जात होती व एक वाट डोंबेग्रामला येत होती. त्या ठिकाणी अंधारात डोंबेग्रामची वाट कोणती व देई गावची वाट कोणती हे समजत नव्हते. मग भट्टोबासांनी जोराची हाक दिली. त्या हाकेसरशी राहिलेला ताप संपूर्ण उतरला. त्यावेळेस इकडे राजमठात सर्वज्ञाजवळ सर्व भक्त बसलेले होते. ती हाक ऐकून सर्वज्ञ म्हणाले, आला वानरा. नाथोबांना सर्वज्ञ म्हणाले, मंडळिका जा मठावरून बघा, इकडून हाक द्या. हो जी. म्हणून नाथोबा उठले व उंच मंटावर गेले व जोराची हाक दिली. ती अरोळी हाक भट्टोबासांनी ऐकली व मनाशीच म्हणाले, ही हाक नाथोबांची, तर मग ही वाट डोंबेग्रामची व ही वाट देई गावची. मग भट्टोबास डोंबेग्रामच्या वाटेला लागले व राजमठात आले. सर्वज्ञांना दंडवत घातला, पाया पडले व आणलेला सर्व बाजार त्यांच्या पुढे ठेवला.
बाईसा आल्या व आणलेल्या सर्व वस्तू पदार्थ पाहून म्हणाल्या, बाबा, यावेळेस भट्टोबासांनी पदार्थ फार उत्तम आणि स्वस्त आणले. भट्टोबासांनी तो उरलेला एक दाम सर्वज्ञांकडे दिला व म्हणाले, जीजी, याचे काय घ्यावे हे मला आठवलंच नाही म्हणून परत आला. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, तुम्हाला आठवत नाही असं नाही, हा शिल्लक म्हणूनच दिला होता. सर्वज्ञांनी नागदेवांच्या अंगात ताप असताना नेवाशाला पाठवून त्यांच्या पूर्वीच्या वाईट कर्माचा नाश केलेला आहे. डोंबेग्रामची लीळा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी, आपले स्थान दर्शन करण्यासाठी आणि गावाकडच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ लवकर येतील. आणि आपण डोंबेग्रामच्या लीळा ऐकतोय, तुम्हाला ही लीळा सांगाच मला कशी वाटली. पण भेटूया पुढच्या डोंबेग्रामच्या लीळेमध्ये. अजून अशा अनेक लीळांमध्ये आपण भेटणार आहोतच. तुम्हाला ही कोणती एखादी तुमची आवडती असेल लीळा आणि ती माझ्या आवाजात तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ती आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. बाकी तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम. धन्यवाद.